राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या नेतृत्वात परभणी जिल्ह्यातील वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी काल मुंबई येथे भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे मोठे पदाधिकारी आणि नेते सहभागी होते. मागील बऱ्याच दिवसापासून महायुतीचे सरकार आल्यानंतर पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये देखील पक्षप्रवेश होत आहेत, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या अजित पवार पक्षामध्ये देखील पक्षप्रवेश होत आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये काल झालेल्या प्रवेशामध्ये महत्त्वाचं म्हणजे परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बालाजी देसाई यांचा समावेश आहे. त्याचबरोबर पूर्णा तालुक्यातील पूर्णा मार्केट कमिटीचे सभापती असतील किंवा सदस्य असतील, पूर्णा मार्केट कमिटीचे सर्व संचालकांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे आणि त्यामुळे गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपची ताकद कुठेतरी वाढताना दिसत आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार रत्नाकर गुट्टे हे प्रतिनिधित्व करत आहेत आणि याच मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढविण्याचे काम राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केले आहे. त्याचबरोबर पाथरी विधानसभा मतदारसंघातील भुमरे असतील यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. भुमरे हे माजी जिल्हा परिषद सभापती राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा देखील चांगलाच प्रभाव जो आहे तो पाथरी विधानसभा मतदारसंघात दिसणार आहे. त्यांच्यासोबत अन्य काही सहकारी त्यांच्यासोबत गेलेले आहेत आणि त्यामुळे पाथरी विधानसभा मतदारसंघात देखील भारतीय जनता पक्षाची ताकद वाढताना दिसत आहे.